एक गाणं. तत्पूर्वी जितेश दादा, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी या नात्याने मनोगत आपण त्यांचं घ्यावं.
या ठिकाणी या ठिकाणी यानंतर जे मनोगत व्यक्त होतोय, खरं तर हे व्यक्तिमत्व मागच्या एक महिन्यापूर्वी शेवगावमध्ये रास्ता रोको झाला होता आणि त्या रास्ता रोकोची व्हिडिओ क्लिप महाराष्ट्रभर व्हायरल झाली होती आणि सर्वसामान्य शेतकरी टोपी घातलेला माणूस सरकारबद्दल रोष व्यक्त करत होता आणि अभिमानानं शेतकरी वर्ग सांगत होता की आमच्यातली माणसं सुद्धा आता बोलायला लागली, कारण सर्वसामान्यांचं नेतृत्व असलेला निलेश लंके नावाचा माणूस आमचं नेतृत्व करतोय. आणि असंच व्यक्तिमत्व आदरणीय मच्छिंद्र पाटील आर्ले या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा, कारण हे व्यासपीठ सर्वसामान्यांचं आहे, कारण होणारा खासदार सुद्धा सर्वसामान्यांचा आहे. म्हणून त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
आजच्याला स्वाभिमान जनसंवाद यात्रा सांगता समारंभ आ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी पवार साहेब, तर माजी मंत्री महाराष्ट्र राज्याचे बाळासाहेब पाटील थोरात, महाविकास आघाडी, शिवसेना, शिवसेना म्हणजे पळून गेलेली शिवसेना नाही बरं का, पन्नास पन्नास खोक्या घेऊन पळून गेलेली शिवसेना नाही, ही खरी बाळ ठाकरे साहेबची शिवसेना. आणि राष्ट्रवादी बी पळून गेलेली नाही, इकडून भ्रष्टाचार करून तिकडे जायचं. मेन कारण भाजप भ्रष्टाचारी, हे सारे भ्रष्टाचारी तिकडे गेलेत आता. आणि आता खरे माणसं शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि बाळासाहेब थोरात, एक वजनी माणूस जिल्ह्यात बाळासाहेब थोरातने अजून पक्ष बदललेला नाहीये. अरे आपले विरोधक दर साल पक्ष नवीन निघाला का, दर साल तिकडे जातेत नवीन पक्षात. म्हणजे यांचं काय चाललं, यांच्या हजारो एकर जमिनी, यांचे कॉलेज, यांचे डीएड कॉलेज, यांचे कारखाने हे झाकण्याकरता यांच्या उड्या चालल्यात. तुमच्या आमच्या शेतकऱ्याचं काय आहे? अरे दादा हो, शपथ घेऊन सांगतो, तीन तीन महिने झाले प्रत्येक कारखान्याचे, फक्त एक थोरात सहकारी साखर कारखाना जर सोडला तर तुम्हाला सांगतो इतर कारखाने प्रवरा या टाईपीत झाले. आमच्या ज्ञानेश्वरची काय परिस्थिती, मुळाची काय, तीन तीन महिने झाले पगार नाही लोकांचे, सहा सहा महिने झाले. अरे तुम्ही खासदार केलं उभा राहा, आमदार केलं राहा, मंत्री व्हा, आमचं त्याच्याशी काही म्हणणं नाही, पण आमच्या ऊसाचे पेमेंट व्यवस्थित द्या. आता कापूस संपला, आता आठ हजार नऊ हजार भाव गेला. सांगा बाबा हो, हे काय चाललं, काय उलट हे भाजप सरकारच्या काळात काय चाललं?
का आपल्या नगर दक्षिण मध्ये कोणी यावा टिकली मारून जावा, कोणी यावा टिकली मारून जावा. अरे निलेश लंके साहेब आपल्या मतदारसंघातले समोरची व्यक्ती, त्याचं स्वतःच तरी मतदान आहे का आपल्या जिल्ह्यात या दक्षिण? म्हणजे हे सात आतापर्यंत या माणसाने सात तालुके इजाडे समजिले. आपण काय इजाडे का? हा काय नर्मदच्या आला का वर लागून? मावशा विनंती माफी मागून बोलतो तुम्हाला, परिस्थिती तशी झाली. आपल्याला सात तालुक्याला इजाडा समजिलंय या लोणीच्या साहेब लोकांनी. अरे यांचं नगर जिल्ह्यात कलेक्टर, तहसीलदार या ऑफिसर सुद्धा वर्ष म्हणजे नगर जिल्ह्याचे बाप झाले काय कळाना. एकदम क्लास वन अधिकारी मला म्हणतो तू कोणत्या आमदारचा आहे? मी म्हणलं आमदारचा नाही, मी माया शेतकरी बापाच्या पोटचा आहे. तू कोणत्या खासदारच्या पोटचा आहे मला सांग. अरे भडव्या लक्ष्मी झाला ती. तुला एक सांगतो, निलेश लंके साहेब खासदार झाले ना, तोही जर मनमाड हवे किंवा औरंगाबाद हवे तो पॅक नाही फेडली तर मला काय आणलं म्हणते? कोणाच्या जीवावर उड्या आणतो तू? क्लास वन अधिकारी असला तरी मी तर तुम्हाला सांगतो एका दोनच मिनिटं सांगतो, आपण काय इजाडे नाही. तुम्हाला सांगतो इजाडीची सुद्धा एक संघटना आहे सोलापूर भागात, परभणी तिकडे मी गेलतो, तिथं एक इजाडा जाऊन दहा दहा पाच पाच रुपये गोळा करीत होता बिचारा. आणि त्याला पोलीस भावांना राग येऊन नका देऊ, तुम्ही सुद्धा आमच्या केसी करतात. मग त्या इजाड्याने लाभ लकी ड्रॉ लावला आपला पाच रुपयाचा, आणि त्या पाच रुपयाच्या लकी ड्रॉ मध्ये त्याला हजार रुपये मिळाले. हजार रुपये सोलापूरला हजार रुपये मिळाले. आपलं गेला, त्याला वाटलं इजाडा आहे, आणि त्याने त्या हजार रुपयाने आता एक काना मागे लावली त्याच्यावाल्या इजाड्याच्या. त्या इजाडा आपलं गेलं आणि एक कॉईन बॉक्स होत जवळ, त्याच्या ठोकळा टाकला आणि मुंबईच्या इजाड्याला फोन केला. अरे म्हणे मला असं असं.